गेल्या व्हिडिओत सोयाबीन कापूस भावाची काय स्थिती आहे ते तर मी तुम्हाला सांगितलंच होतं. या पिकांना अपेक्षित भाव न मिळाल्याने उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. पण तूर या पिकाने मात्र शेतकऱ्यांना यंदा तारलं आहे. एकंदरीतच शेतकऱ्यांच्या तुरीची बाजारात काय स्थिती आहे पाहूयात काही प्रमुख मुद्द्यांच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वामिनी. AgriCola वर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येतच असतो, जसे की सोयाबीन, कापूस, हरभरा, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ सातत्याने नक्की पाहता. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? मंडळी, तुमचं चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेले असेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे शेतपीक बाजारभावाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. आज आपण पाहणार आहोत नंबर एक, गेल्या आठवड्याभरात बाजार समितीत तुरीला किती दर मिळतोय? नंबर दोन, सद्यस्थितीत तुरीला किती भाव मिळत आहे? नंबर तीन, गेल्या तीन वर्षातील जानेवारी ते मार्च दरम्यान तुरीला बाजारभाव काय होता? नंबर चार, भारतात तुरीचे उत्पादन किती झाले? नंबर पाच, महाराष्ट्रात तुरीचे उत्पादन किती झाले? नंबर सहा, तुरीची आयात किती झाली? नंबर सात, तुरीची निर्यात किती झाली? नंबर आठ, नवीन वर्षात तुरीला किती भाव मिळू शकतो? गेल्या आठवड्याभरात बाजार समितीत तुरीला किती दर मिळतोय? गेल्या आठवड्याभरात बाजार समितीत तुरीला किती दर मिळाला तेही सांगते. खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी तुरीला केंद्र सरकारने किमान आधारभूत किंमत सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. परंतु बाजारात शेतकऱ्यांच्या तुरीला सरासरी त्यापेक्षाही समाधानकारक भाव मिळत आहे. एक ते सहा डिसेंबर दरम्यान बाजार समितीत तुरीला सरासरी दहा हजार रुपयांपर्यंत भाव मिळाला आहे. या दरम्यान अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला सरासरी सर्वात जास्त भाव दहा हजार रुपयांपर्यंत मिळाला आहे. पाठोपाठ अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत नऊ हजार चारशे चाळीस रुपये भाव मिळाला आहे. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला सरासरी नऊ हजार चौऱ्याहत्तर रुपये भाव मिळाला आहे. लातूर बाजार समितीत तुरीला आठ हजार चारशे वीस रुपये भाव मिळाला असून हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीत आठ हजार पन्नास रुपये भाव मिळाला आहे. एक ते सहा डिसेंबर दरम्यान अकोला बाजारात तुरीला सर्वाधिक भाव मिळाला असून हिंगणघाट बाजार समितीत सर्वात कमी भाव आठ हजार रुपयांपर्यंत मिळाला आहे. सद्यस्थितीत तुरीला किती भाव मिळत आहे? सध्याच्या बाजारात तुरीला मिळणाऱ्या किमती किमान आधारभूत किमतीपेक्षा जास्त आहे. बघूयात सद्यस्थितीत बाजारात तुरीला किती भाव मिळत आहे. सद्यस्थितीत तुरीचे बाजारभाव सांगायचे झाल्यास लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला नऊ हजार रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. अमरावतीत नऊ हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये सरासरी भाव मिळत आहे. अकोला बाजार समितीत सरासरी नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये भाव मिळत आहे. हिंगणघाट बाजार समितीत नऊ हजार रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. गेल्या काही वर्षात तुरीचे लातूर बाजार समितीत किती भाव होते ते समजून घेऊयात. गेल्या तीन वर्षांतील जानेवारी ते मार्च दरम्यान तुरीचे बाजारभाव काय होते?
जानेवारी ते मार्च दरम्यान दोन हजार बावीस मध्ये तुरीला भाव हे सहा हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल मिळत होते. जानेवारी ते मार्च दोन हजार तेवीस मध्ये तुरीचे भाव काहीसे वाढले होते आणि यावेळी बाजारात तुरीला सात हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला होता. जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीस मध्ये बाजारात तुरीला सरासरी आठ हजार नऊशे सहासष्ट रुपये इतका भाव मिळाला आहे. एकंदरीत तूर उत्पादन कमी असल्याने गेल्या तीन वर्षांपासून भावात वाढ होत आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या तुरीला समाधानकारक भाव मिळत आहे. तुरीचे भाव उत्पादनावर देखील अवलंबून असतात, तेही पाहूयात. भारतात तुरीचे उत्पादन किती झाले? भारतात तुरीचे उत्पादन किती झाले तेही सांगते. भारत सरकारने जाहीर केलेल्या अंदाजानुसार दोन हजार एकवीस बावीस मध्ये बेचाळीस पूर्णांक दोन लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये तेहतीस पूर्णांक बारा लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये चौतीस पूर्णांक सतरा लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार एकवीस ते बावीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये भारतात तुरीचे उत्पादन कमी झाले आहे. तर दोन हजार बावीस ते तेवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते चोवीसचे उत्पादन सरासरी सारखेच झाले आहे. ही झाली भारतातील तूर उत्पादनाची स्थिती. पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की येथील तूर उत्पादनाची काय स्थिती आहे, तर तेही सांगते. महाराष्ट्रात तुरीचे उत्पादन किती झाले? सरकारने जाहीर केलेल्या उत्पादन अंदाजानुसार दोन हजार एकवीस बावीस मध्ये सोळा पूर्णांक पाच लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये आठ पूर्णांक सहा लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दहा पूर्णांक एक लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार एकवीस ते बावीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये महाराष्ट्रातील उत्पादन कमी झाले आहे. तर दोन हजार बावीस ते तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये उत्पादन वाढले आहे. परंतु एकंदरीत उत्पादनाची स्थिती पाहता बाजारात तूर उत्पादन कमी असल्याने व तूर हे महत्त्वाचे पीक असल्याने तुरीचे भाव टिकून राहण्याची शक्यता आहे. तुरीची आयात किती झाली? तुरीच्या आयात निर्यात धोरणावर देखील तुरीचे भाव अवलंबून असतात. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी सात पूर्णांक एकाहत्तर लाख टन तुरीची आयात झाली आहे. हीच आयात दोन हजार बावीस तेवीस मध्ये आठ पूर्णांक चौऱ्याण्णव लाख टन तुरीची आयात झाली आहे. दोन हजार बावीस ते तेवीसच्या तूर आयातीपेक्षा दोन हजार तेवीस ते चोवीस ची तूर आयात कमी झालेली आहे. दोन हजार वीस ते एकवीस मध्ये चार पूर्णांक बेचाळीस लाख टन तुरीची आयात झाली असून दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये आठ पूर्णांक चाळीस लाख टन तुरीची आयात झाली होती. दोन हजार एकवीस बावीस आणि दोन हजार बावीस तेवीसच्या तुलनेत आयात काहीशी कमी झालेली आहे. जशी तुरीची आयात किती झाली यावर भाव अवलंबून असतात, अगदी तसंच भाव निर्यातीवर देखील अवलंबून असतात. तुरीची निर्यात किती झाली? तुरीच्या निर्यातीवर देखील तुरीचे भाव अवलंबून असतात. गेल्या काही वर्षात तुरीची निर्यात किती झाली तेही सांगते. बाजार माहिती विश्लेषण व जोखीम व्यवस्थापन कक्ष यांच्या रिपोर्टनुसार दोन हजार वीस ते एकवीस मध्ये एक पूर्णांक सत्याऐंशी लाख टन तुरीची निर्यात झाली आहे. दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये तीन पूर्णांक एक्कावन्न लाख टन तुरीची निर्यात ही झालेली आहे.
दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये दोन पूर्णांक सदुसष्ट लाख टन तुरीची निर्यात झाली असून दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये तीन पूर्णांक बासष्ट लाख टन तुरीची निर्यात झाली आहे. बाजारात तुरीची निर्यात दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये वाढली आहे. या आयात निर्यात धोरणाच्या अंदाजावरून लक्षात येते की मागील वर्षी दोन हजार बावीस ते तेवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये आयात कमी झालेली आहे, तर निर्यात ही वाढलेली आहे. नवीन वर्षात तुरीला किती भाव मिळू शकतो? बाजारातील तूर मागणी, पुरवठा आणि आयात निर्यात धोरण लक्षात घेता तुरीचे भाव काय असतील तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या अंदाजानुसार गेल्या वर्षाच्या तुलनेत चालू वर्षीची आयात जास्त राहील. एकंदरीत हा अंदाज गृहीत धरून जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या तुरीला बाजारात सरासरी दर नऊ हजार ते दहा हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळण्याची शक्यता बाजार अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन तूर विक्री करण्यास हरकत नाही. त्यासोबतच तूर पिकांचे बाजार विश्लेषणाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच असतो, तेही तुम्ही चॅनलवर एकदा नक्की चेक करत जा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी न चुकता आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अजून कोणत्या बाजारभावाचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला हवा असल्यास तोही कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.